सरकारला माझी एक सूचना आहे, त्या टायमाला लय पळत होते, आता त्यांनी येऊन निदान इथं येऊन एक तरी शिंदे साहेबांनी चक्कर हाणाय पाहिजे. त्या टायमाला शिंदे साहेब का बोलत होते, आज का बोलायला लागलेत? पदं भेटले, यांचं सरकार झालं की हे मोकळे झाले. जनतेवर ध्यान द्या ना, तुम्ही करतात काय? तुम्हाला जनतेने कशा करता
खाली खाली असं धरा. हां,
हे केलेलं आहे की तुम्ही न्याय द्या, अन्याय करू नका. ह्यात अन्याय चाललेला आहे, ह्या अन्याय जे करणारे आहेत त्यांना तुम्ही सांभाळता तिथं मुंबईने पुण्याने ह्याने ते करायला नाही पाहिजे. तुम्ही न्याय कसे, सत्याची गादी जी आहे ती तुम्ही शपथा वाहून गादीवर बसलेले आहोत, त्या गादीप्रमाणे न्याय द्या. तुम्ही भ्रष्टाचार करू नका. आज तुम्हाला नाही कुणालाच ही फेर चुकलेली नाही. तुम्ही अति करता तिथं माती भेटणार आहे. वाल्मिक कराड परळीचा अति करून किती बी धन दौलत कमिली. आमचा एक बंधू मसेगावचे सरपंच आज 15 वर्षे राहिलेले, असल्या पोराचा खून करणं म्हणजे लय पापाचा घडा त्यांचा भरलेला आहे, म्हणून त्यांनी खून केलेला आहे. आणि तो खून कधी नाही संभाजी महाराजाच्या काळामध्ये झालेलं आहे, त्या टायमाचे तसा खून झालेला आहे. आता त्यांच्यापेक्षा कसाब लोक बरे, जनावरं कापणारे ह्या बाकीच्या ह्या अवलादी करता असा माझा संतोष भयाचा हाल हाल करून ह्यांनी खून केलेला आहे. त्याचे जे आता आरोपी हे ते पूर्ण समजायला फाशी व्हा आणि त्यांचे सांभाळणारे जे वालेदार आहेत ना त्यांना सुद्धा ह्यात सुट्टी नाही सरकारने द्यावा, जर खानदानी सरकार असलं तर. आणि आमदार बी जर मराठीच्या पोटचे पुरे जर खानदानी असले तर इथं इथं येऊन जाणार आणि संतोष भैयाच्या ह्याला न्याय देणार. कामापुरतं तुम्ही राहू नका, या मराठ्याच्या अवलादीचं विसरणार नाही तुम्ही. काय काय षडयंत्र चालवलं आहे ती माझी समध्या मराठ्याला कळकळीची विनंती, हात जोडून एक मी शेतकरी माणूस आहे. आज संदीप भैया तेलाचा माणूस असून आमच्या स्वाभिमानी नाही, गर्व नाही, कोण्या जाती धर्माचा आमच्यात काही हिंदू हे नाही. आम्ही कोणची जात पात असू समजा आमचे भाऊ म्हणून आम्ही त्यांच्यात राहतो. त्यांचं चाराने संदीप भैयाचं मतदान नाही, पण आम्ही समध्याने मिळून त्यांना वर घेतलेले. तुम्ही जातपात एकच अवलाद समजा जगात भांडणं लावून द्यायला लागली, तिचा नायनाट करा. परळीत सुद्धा माझ्या शाळातल्या लेकराला ह्यांना जायला भीत्या वाटत्यात, हे काय काय करतेत. आणि जर एक अर्धा मराठ्याचा अगर कुणाचा पोरगा गुरगुर त्यांच्यातला बी करायला लागला तर त्यांचा नायनाट करीत आहोत. आता वाल्मिक कराडे ह्याच्या घरदार असं काही ठेवू नका या परळीमध्ये, ह्या धनसदवादीचं असं काही ठेवू नका. पुरी धनशेत समजा बीड जिल्ह्याला ह्यांनी काळुंकी लावली, फक्त या परळीवाल्यांनी लावलेली. आणि
या ठिकाणी आता अंतरवाली सराटीत या ठिकाणी उपोषण सुरू आहे, तर तुमची काय मागणी आहे सर?
सरकारकडे हे
सरकारकडे माझी मागणी, त्यांनी ताबडतोब सरकारने शिंदे साहेबांनी आणि अजितदादांनी ताबडतोब इथं येऊन पाटला संघ दोन शब्द बोलून हे आंदोलन संपवा. बाकीचे लोक असे जनावरांनी आरडायला लागलेत, काही काही दवाखाने नेलेत, दवाखान्याचे बी डॉक्टर लोक बिचारे इथं झटत आहोत. समजायचं संरक्षण आहे, पण ते तरी काय करू शकतं, ते सरकारच्या हातात आहे. सरकारने ताबडतोब येऊन ह्याचा फैसला करा. मी एक शेतकऱ्याच्या मानाने कळकळीच विनंती करतो शिंदे साहेबाला.
या ठिकाणी आता प्रकृती खालावत चाललेली आहे, सरकारचं दुर्लक्ष होतंय का आंदोलनाकडे?
आता बोलतोच आपण, आता हे कळाल्या कळाल्या ताबडतोब शिंदे साहेबाला आणि फडणवीसला ह्यांना जर दयामाया आली आणि खासच सरकार म्हणून असले तर ताबडतोब इथं आज पोहोचू शकतात ते आणि आज न्याय देऊ शकतात काही नाही काहीतरी इथं.
सरकारचा अजून कोणी ठोस प्रतिनिधी आले नाहीत काही?
बाकीचेच येतात जे बिचारे मोकळे आहेत तेच येतात आणि त्यांच्यावर ते दडपण आणतात. पुन्हा हे जे मोकळे आमदार खासदार जे बोलतात कोण्या पक्षाचे त्यांच्यावर हे दडपण आणतात. हे करा नाही पाहिजे. इथं जात नाही पात नाही काय नाही, हे समध्याकरता हे चालू आहे, परंपरेच आलेलं आहे. आज नवीन नाही हे काढलेलं पाटलांनी, असे किती बळी गेलेत. फक्त.